चंद्रपूर-नागपूर महामार्गावरील खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांसाठी दिलासा मिळाला आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सार्वजनिक बांधकाम मंडळ आणि महामार्ग प्राधिकरणाला खडसावल्यानंतर अखेर प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असून महामार्गाच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सार्वजनिक बांधकाम मंडळ चंद्रपूर येथील अधीक्षक अभियंता यांना पत्र लिहून चंद्रपूर-नागपूर महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. या पत्रात त्यांनी स्पष्ट केले होते की महामार्गावर अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले असून पावसाळ्यामुळे ही समस्या अधिकच गंभीर झाली होती. या खड्ड्यांमुळे वाहनचालकांना आणि नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. तसेच यामुळे भविष्यात मोठे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाने अखेर महामार्गाची दुरुस्तीसाठी तातडीने पावले उचलली आहेत. दुरुस्तीचे काम सुरू झाल्याने वाहनचालकांना आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.